आता भरला तुझा वार ग, मी तुझा उमेदवार ग.
चेहऱ्यावरून दिसतंय सगळं.
असं टमाट्यासारखा लाल झाला चेहरा.
नाही नाही.
ताई, म्हातारा तुझ्यावर फिदा झालंय.
मस्त आलं बा चिकू.
हे नंदिनी, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय चाललंय? काय करते चिक्कू?
काय नाही हो, हा चिकू आले पाहत होते पण अजून कच्चे.
बापरे, भरपूर आहेत.
बरं ऐक ना, मला असं वाटतं नवीन वर्षाची सुरुवात झाली तर असं काहीतरी मस्त कुठेतरी जावा, पिक्चर बिक्चर बघावा.
हा. हा, पॉपकॉर्न पण घेऊ आपण हा सोबत, भारी वाटत ते.
आता पिक्चर मध्ये गेलं म्हणल्यावर पप्पन तर असणारच ना. जायचं का मग?
मग काय, जाऊ ना आपण. हा, काय घरी बसून पण बोर झालंय, तेवढंच नवीन वर्षाचं आज काहीतरी फ्रेश.
चालेल मग. हा, मी पण एकटीच होती, बरं झालं तू आली, मला सुचलं.
हा ना.
आता पिक्चरला दोघीच जायचं का?
मग आता कोणाला नेते आणखी सोबत? जाऊ दोघीच.
हम्म, ते पण आहे, चालेल, जाऊ दोघी जाऊ.
हा, माझी गाडी आहे, जाऊ आपण गाडीवर.
चालेल.
काय काय चाललं तुमच्या दोघींचं?
ए निकिता, तुला पण हॅपी न्यू इयर.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुला पण.
हॅपी न्यू इयर. काय म्हणती?
काय नाही बाई, काय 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 चाललंय तुमचं? काय प्लॅन आहे काय
अगं म्हणलं नवीन वर्ष आहे ना, म्हणून म्हणलं पिक्चरला जावा. आम्ही दोघी चाललो होतो.
पिक्चरला? अगं मला पण येऊन द्या ना मग.
चल मग.
चल मग तू पण. मी आता तेच म्हणलं दोघीच जायचं का?
पण ऐका ना, माझ्याकडे पैसेच नाही.
आहे ना मी.
देशील का?
हा,
बरं मग मी तुला नंतर देईन बरं का.
चालतंय.
हा पण ऐका ना,
चालतंय.
हा.
मी अजून एक जणाला घेऊ का?
एक जणाला?
अय्यो,
अगं नको, लेडीज मध्ये जेंट्स कुठं?
कोण आहे एक जण? हा, आम्हाला नाही सांगितलं.
बाई अरे जण नाही, म्हणजे मी काय म्हणते की माझ्या आईला घेऊ का असं म्हणते.
मग असं म्हण ना.
एक जण हा घे ना, चालेल, मम्मीला घे तुझ्या.
एक ज- अगं एक जणाला म्हणली ती ना, आता म्हणते आईला घेते.
नाही नाही, तसं काही नाही माझं.
कुठं काय आहे चालू?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
हा
आम्हाला सांग ना.
अगं खरंच नाहीये.
बघ, लाजली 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 बघ.
कशाची लाज होती मी?
अगं तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय सगळं.
असं टमाट्यासारखा लाल झाला चेहरा.
नाही नाही
खरं सांग ना, कोणी सांग ना, त्याला घेऊ
नाही नाही नाही,
हे असं तर सांग ना, सांग ना.
सोबत.
माझं कोणीच नाही.
हा? नाही ना?
असं कसं
नाही नाही, माझं तसं काही नाही.
नक्की खरं?
असल असल असल.
नाही नाही नाही, कोण नाही, खरंच कोणीच नाही.
खरंच? बरं बघ, घे मग तू आईला.
हा, मी मम्मीला बोलून आणते बरं का.
हा.
चालेल चालेल. वाची किती आईला घ्यायला.
हा ना बाई, किती वेळ झालं?
मी काय म्हणते, तिकडे सावलीत थांबायचं का मग रस्त्याला ती येईस तो?
हा, चल थांबू आपण.
हा चल. येईन का नक्की? आपण ह्याच्यासाठी थांबलोय पण.
नाही नाही, येईन ती.
पण पिक्चर कोणता बघायचं?
बघू ना आता थिएटरला कोणता घाट चालू आहे तो.
हा मग
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून अंकुल आमच्या टीम करून तुम्हाला हार्दिक हार्दिक नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा, एकदम ढीगभर आभाळभर शुभेच्छा बस का.
असं का?
हा.
अरे नाचू किती उड्या मारू किती, नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय र.
आणि तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र, तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र.
मागच्या वर्षी बी हाच त्रास होता, या वर्षी पण हाच त्रास राहणार आहे.
या वर्षी पण हाच आहे.
असू द्या, करमणूक आहे.
वर्षभर गाणंच म्हणणार आहे बिचारा.
तुमचे दिवस एकदम चांगले जातील हसून खेळून माझ्या शिर.
हा ना, मग मागच्या वर्षी जसं आम्हाला बोर करत आले तुम्ही गाणे गाऊ गाऊन, या वर्षी बी तसंच करा.
हा. नाही नाही,
फक्त काय करा माहिती का, आवाज वॉल्यूम थोडा कमी करा
नाही नाही, फक्त गाणं
आवाज माईकचा आवाज कमी.
गाण्याचा, गाण्याचा आवाज.
ऐका ना, गाणं ना कुठल्या कुठं जोडू नका, फक्त ह्या वर्षी तरी नीट सरळ म्हणा.
हा हा, नाही नाही, सरळ सरळच एकदम आवाज कमी करू, तुम्ही म्हणताल तसं.
हा बरं, तुम्ही इकडं इकडं कशाला आले?
आता दिसले तुम्ही आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या होत्या ना, त्याच्यामुळं आलो.
हा हा हा.
आणि मला थोडं कळालंय, येता येता थोडं ऐकलंय, तुम्हाला पिक्चरला जायचं वाटतंय.
काय?
हा जायचंय ना, उशीर होतं.
हा,
ते आमची एक येते मैत्रीण, पण तो तुमच्या शुभेच्छा देऊन झाल्या असेल तर यावा तुम्ही आता.
हा,
कुठं जायचं पिक्चरला?
चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खुळ्या प्रेमात खेळ आपोआप एक खेळलो, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
शुभेच्छा मी पण देतो नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा दिलेत मी. हातात हात देऊन
तुम्हाला पण.
हा मग आपलं लय वाजा नाही.
तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
खाऊन टाक.
खा खा.
बरं मी काय म्हणतो, म्हण एखादं गाणं आता परत चल.
नाही तू म्हण ना आता,
मला नाही येत. म्हण म्हण, तूच गायक आहे तू.
तूच म्हण, तूच म्हण,
नवीन नवीन वर्षाचं गाणं म्हणा काहीतरी.
नको नको म्हण. हा
ए मी आले माझ्या मम्मीला घेऊन.
आली का?
हा,
अरे वा,
बाई कवाची वाट पाहिली तुझी.
कितीचा शो आहे?
काय हॅपी न्यू इयर
नंदिनी, निशा, नवीन वर्षाची नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण, तुम्हाला पण.
तुला पण ताई.
अं, तीन ते सहा आहे शो.
काय चाललं मग?
तीन ते सहा का?
हा
तीन तासाचा लय मजा येईल मस्त.
आता तीन पावणे तीन वाजत आले वाटतं. मोबाईल आहे का सोबत?
हा, नाही मोबाईल नाही आणला पण पावणे तीन आता.
मोबाईल तर तिथंच राहिला पर्स मध्ये.
यांच्याकडे दिसतोय.
मोबाईल मध्ये किती वाजले बघा,
पहा बरं.
थांबा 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 थांबा.
स्विच ऑफ आहे, स्विच ऑफ आहे, त्यात चार्जिंगच नाही.
पावणे तीन आहे, पावणे तीन हे बघ.
पावणे तीन पंधरा मिनिटाच्या आत जावं लागेल ना आपल्याला.
हा
चल ना ताई,
अयो, जाऊ आपण, लय मज्जा येईन पिक्चरला, लय
गाणं
चल ना
हा
भारी आहे.
नंदिनी, लवकर चल ना.
हा जाऊ ना.
आपण आता
हा मग याला लय गाणं भारी आठवलं. म्हण ना.
कोणता?
तू म्हण ना.
अगं पण
हा मी मग तुझ्या मागं म्हणतो, तू पुढं म्हण.
नाही नाही, तू म्हण आधी.
ऐका ना, आम्ही पिक्चरला चालू, तिथं गाणेच ऐकू आम्ही, नका गाऊ आता तुम्ही.
पण मला पण एक चांगलं आठवलंय.
काय ग, म्हण ना म्हण.
हमको तुमसे प्यार है,
अरे
जी
जिया बेकरार है, आजा मेरी बुलबुल तेरा इंतजार है.
इंतजार है.
मी मी म्हणलं ना, मला डाऊटच आहे हिचा. ती मग अशी म्हणत होती ना.
हा, म्हणत होती म्हणत होती.
हो
ए बाई गप्प बसा काहीतरी.
कसला डाऊट आहे?
आहे तो आमचा आमचा विषय, तुला काय करायचं?
ते तुम्हाला नाही माहिती, आम्हाला माहिती. सांग ना, होय का?
काय चाललं नाही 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 नाही.
हाय काय काय
ती म्हणे माझ्या मम्मीला पण घेऊन येते पिक्चरला.
दुसरं काही नाही ना?
नाही नाही नाही, चांगली आहे ती.
तशी निशा तू तर आहेच म्हणलं, मला टेन्शनच नसतं.
हा
ते आहे, पण सांग ना मला.
सांग ना, विचार ना.
काय असून ते डाऊट क्लिअर करून घ्या ना.
त्या मम्मीला काय कळतंय?
डाऊट असा आहे
हा
हम्म.
की ती पिक्चरला येत नव्हती, मग ती म्हणे आणखी एक जणाला आणते.
हा
तिला जणीला म्हणायचं होतं पण ते जण ओय मम्मीला आणायचं होतं, पण ते चुकून एका जणाला असं तोंडातून आलं.
हायला मग मी आलो असतो ना, मी मोकळाच आहे. हा असं का? शब्द गेला. हा
हा, तू कोणतं गाणं म्हणत होती?
हमको तुमसे प्यार है,
हमको तुमसे प्यार है. पुढे बोल ना.
जिया बेकरार है,
आजा मेरी बुलबुल,
तेरा इंतजार है.
तेरा इंतजार है.
अरे माग काय पाहतो, मा इंतजार म्हणतो मला. हा, नवीन वर्षाचं म्हणलं हे सुटलं का हुलू हुलू?
आयला लय मजा येते.
हा, हुलू हुलू सुटली वाटतं तुला.
इकडंच लक्ष जाते तो. हा
आजा मेरे बुलबुल, तेरा
ऐका ना ऐका ना,
काय काय म्हणली ती?
इंतजार है.
हा?
वर्ष नवीन लागलाय, तुम्ही ना नवीन जन्माला आलेले, म्हातारे
हा
बघ ना बाई, आणि मला म्हणतो आजा मेरे बुलबुल तेरा इंतजार आहे.
झालेले तुम्ही. हा ना, लाजा मोड्या काय तुम्ही?
हा काहीतरी आहे का काय का डोक्यात काय खटका काय
पण गाणं गाणं भारी म्हणल्या.
आणि मग गाणं काय आहे?
हा, ही ताई आहे आमची ताई.
बहीण आहे माझी समोर.
हा हा, बहीण आहे.
बहीण आहे का?
मग
काय नाही
त्याला जमत
जमत.
ए बाबा, मला घरी नवरा आहे माझ्यापाशी. काय
नाही
म्हणजे हे असं काय नवरा म्हणजे काय नेमकं
तुमचे काय
काय असं?
काय?
अशी गाणे म्हटलं माझा नवरा मला हे करेन ना.
हा तुम्ही स्वतः गाणं म्हणता राव.
सजनी ग बोललो मी, काही जादू केली, लाज तुला आली बाई, लाज तुला आली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. सजना ग बोललो मी, काही जादू केली.
ताई, म्हातारा तुझ्यावर फिदा झालंय.
हा हा म्हातार नाही ते बिगर लग्नाच आहे अजून.
बाई काही नका म्हणू.
अरे पण तुला लाज वाटते का?
अजून
वाजले किती? थांब. हो, तीन वाजून पाच मिनिटं.
साडेतीन.
बाई पिक्चर सुरू झाला असं ना.
साडेतीन.
हे हे
ये ना,
हं.
हे बावळट
हे
अक्कल आहे का? अक्कल थोडी कळतं का तुम्हाला
नादी लावून ठेवलं इथं.
काय आलं
काही? पिक्चरला जायचं होतं आम्हाला.
काय आलं
चला उठा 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 लवकर उठा, उठ लवकर चल.
मग जा ना मग.
आता?
चल मग आता तुझ्यामुळे झालं, तुझ्यामुळे झालं.
बंद झाला आता थिएटर.
नंदिनी, आता गाडीवर चौघी जणी जाणार आहे का?
तर आपल्याला जायला लय टाइम होईल.
निशे, तू कुशाला ऐकत बसली बहिणीविषयी गाणे गुणे?
आता जाऊ दे त्याचं, एक तर त्यांनी सारा पचका करून ठेवलाय.
एवढा
आता भरला तुझा वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझ काळीज तुटतय. जवा बघतीस तू माझ्याकड, हे जानो, जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
बघूच ना.
मला नाही बाई भैयाला काय विचार.
झाला ना आमदार, हो घरी तोंड घेऊन निघ.
झालो
पण तू नुसतं तिच्याकडेच बघून गाणे म्हणतोय, काय डोक्यात खटका असं खरं सांग ना.
मग.
निशे, तुझ्या बहिणीला तुला काय?
ते म्हातारा सटकले, ते म्हणतात ना वय झालं का
म्हातार म्हातार नाही, बिगर लग्नाच आहे ते अजून.
हा.
आता ना हो, मला ना एवढ्या शिव्या देऊ वाटते आणि एवढं हाणू वाटतंय ना ह्याला.
बिगर लग्नाचं म्हणून का तरुण आहे काय?
नवीन वर्षाचं मी हाणू नाही राहिली ह्याला.
पण काय आहे, नवीन वर्षात तोंड नाही खराब
हा
तू आज चान्स घे, उद्या तुला धप्पाटे घालणार माझी बहीण.
करायचं.
अयो.
हा
सगळं मूड गेला बाई, इतका भारी प्लॅन केला म्हणलं मस्त जाऊ पिक्चरला.
बाई, सगळा बाई.
हा,
आता काय करते आता?
साऱ्या पिक्चरच वाटोळ केलं.
ऐका आता एक काम करू आपण, जाऊ तिकडे ऊस बीस खाऊ, चला.
चल.
सारा मूड घातला.